Sadar Bazaar police station. विषय: गुन्ह्यातील अपहरण मुलीचा शोध होण्याबाबत. यात हकीकत अशी की दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते साडेचारच्या दरम्यान गुन्ह्यातील फिर्यादी यांची भाची पल्लवी मल्लेश मैत्रे, वयवर्ष सतरा, ही घर राहत्या घरातून कोणाला काही एक न सांगता घराबाहेर गेली होती. त्यावेळी फिर्यादी यांची पत्नी गीता हिने फिर्यादीस मोबाईल फोन करून सांगितले की पल्लवी घराबाहेर गेली होती, परंतु ती संध्याकाळ झाली आहे तरी ती घरी परत आलेली नाही, म्हणून तीस कोणीतरी अज्ञात इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून फिर्यादीच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेलेले आहे, म्हणून सदरचा गुन्हा दाखल आहे. अपहरण मुलीचे वर्णन खालीलप्रमाणे. अपहरण मुलीचे पूर्ण नाव व पत्ता: पल्लवी मल्लेश मैत्रे, वयवर्ष सतरा, राहता उत्तर सदर बाजार, गुलजार तालीमजवळ, सोलापूर. रंग सावळी, शरीरबांधा सडपातळ, उंची चार फूट दोन इंच, अंगात कपडे जांभळ्या रंगाचा टी शर्ट, चॉकलेटी रंगाची नाईट पॅन्ट, शिक्षण दहावी. तरी आपल्या मार्फतीने व्हॉट्सअप ग्रुपवर छायाचित्र व माहिती प्रसारित होऊन शोध होऊन सदर बाजार पोलीस ठाणे येथे कळविण्यास विनंती आहे.